नमस्कार, मी जया राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. कामरगावच्या विद्यार्थ्यांची राज्यस्तरीय बाल साहित्य संमेलनात चमकदार कामगिरी. मंगरुळ चव्हाळा येथे आयोजित पहिल्या राज्यस्तरीय शब्दवेल बाल साहित्य संमेलनात जिल्हा परिषद विद्यालय कामरगावच्या विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी करत तब्बल चोवीस हजार रुपयांची बक्षिसं पटकावली आहे. कवी संमेलन, परिसंवाद आणि ग्रंथदिंडी यासारख्या विविध स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. धनश्री चौके, जान्हवी देशमुख, आरुषी भुजाडे आणि पायल माहूरकर यांनी विविध गटांमध्ये प्रथम व द्वितीय तृतीय क्रमांक मिळवत शाळेचे नाव उज्ज्वल केले. शिक्षक गोपाल खाडे, नीता तोडकर आणि सुरेश राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी मोबाईलचा वापर टाळत वाचनाची गोडी वाढण्यासाठी वृक्ष आणि ग्रंथदिंडीद्वारे सामाजिक संदेशही दिलाय. या यशामुळे शाळेचा राज्यभर गौरव झालाय. Gramprabha twenty four न्यूजसाठी विश्वास कुटे. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.